दुष्काळी परिस्थिती आहे. दुष्काळी परिस्थितीमध्ये आपण मागील काही वर्ष विविध सत्तेतील विविध नेत्यांची भाषणं ऐकली. भाषणं ऐकून आमचे शेतकरी आशावादी होतात. त्यांना वाटतं आपल्याला काहीतरी यांच्याकडून काहीतरी मिळेल, आपल्या दुष्काळाचं सावट आपल्या डोक्यावरून जाईल आणि आपल्याला चांगले दिवस येतील, ही आशा अपेक्षा तुम्ही ठेवता. यामध्ये टीका करण्यापेक्षा मी एवढंच म्हणेन, शेतकरी माझा या देशाचा, या राज्याचा शेवटच्या टोकाचं विकासाचं केंद्रबिंदू आहे. हा केंद्रबिंदू सुखी ठेवणं, समाधानी ठेवणं हे राज्यकर्त्यांचं, सत्तारूढ पक्षांचं काम असतं. केंद्र असो, राज्य असो, आणि ते ठेवलं गेलं पाहिजे. नुसते आश्वासन आणि शब्द माणसांचं, शेतकऱ्यांचं पोट भरत नाहीये, तर त्यांना आवश्यक अन्न पाहिजे, त्यांना अन्य गोष्टी ज्या आवश्यक आहेत, त्यांची गरज आहे, हे देणं सरकारचं काम आहे असं मला वाटतं. बांधवांनो, मी सत्तेत होतो. मागणी आल्यानंतर सत्तेत मुख्यमंत्री असो या मंत्री असो, मंत्री असलो तरी मुख्यमंत्र्यांना ते द्यायला भाग पाडायचं, हे दिलंच पाहिजे. शेतकरी हा प्रमुख आपला विकासाचा घटक आहे. खरा त्या राज्याचा प्रमुख राजा कोण असेल तर तो माझा शेतकरी आहे आणि म्हणून त्याला हाल अपेक्षा करायला लावणं ही चांगली गोष्ट नाही. बांधवांनो, आज तसं दुःखाचं सावट या देशावर आहे. जम्मू काश्मीरमध्ये जी घटना घडली अतिशय दुर्दैवी. आपले शेहेचाळीस युवक शहीद झाले, जवान शहीद झाले. हा दुःखात आहोत आणि तरीही आपण त्या दुःखातून सावरत असताना आपल्या प्रश्नाकडे सरकारने पाहावं, लक्ष द्यावं आणि म्हणून आपण प्रयत्न करतो. हा दुष्काळात या परिस्थितीवर मात करण्यासाठी काय करावं हे आमचे शहाजी पाटील, भालके नाना, स्वतः काळे आणि माननीय सुशीलकुमार शिंदेने आपले विचार ठेवले. या गोष्टी व्हायला पाहिजे. हा राजकारणाचा भाग नाहीये, हा जीवन मरणाचा भाग आहे. आमच्या शेतकऱ्याला जिवंत ठेवायचं असेल, आमची जनावरं आहेत, त्या जनावरांना पाणी आणि पाणी आणि चारा देणं हे सरकारचं काम आहे. त्या सरकार त्याच्यामध्ये सरकारने जी आर काढून अडचणीच्या अटी घालू नये, उदार मनाने जे द्यायचं आहे ते दिलं गेलं पाहिजे. चारा असो, पाणी असो, कर्ज असो, द्यायचं आहे तर उदार मनाने द्या. अटी शर्ती का असाव्या? द्यायचं आहे ना. मी एकदा मुख्यमंत्र्यांना बोललो, जो जी आर मी वाचला चाळीस चाळीस साठी, मी म्हणलं, हे कशाला? पण जे ठरलंय ते द्या, त्यांच्यापर्यंत पोचू दे, त्यांना उपयोगात येऊ दे, त्यांच्या घरात धान्य येऊ दे, त्यांच्या चुलीवर धान्य शिजू दे, मुलाबाळांच्या पोटात अन्न जाऊ दे आणि ते जिवंत राहू दे. असं काहीतरी जी आर काढा की त्यामध्ये लोकांना खरंच काय मिळेल आणि मिळालं पाहिजे. मी तेव्हाही सांगितलं, उद्याही मी इथून गेल्यानंतर आज मुख्यमंत्री भेटून सांगेन, आजही माझा शेतकरी समाधानी नाही, आजही समाधानी नाही, दुष्काळाचं सावट गेलेला नाहीये, आजही शेतकऱ्याच्या घरावरती धान्य नाहीये, प्यायला पाणी नाहीये, गुरांना चारा नाहीये, अशी अवस्था आहे. आमचे साखर कारखाने, आज मी विचार करा कल्याणराव काळेंना काय अवस्था आहे? आणि दादा काय चांगली नाहीये, परिस्थिती गंभीर आहे. दोन रुपये जरी सरकारने वाढवले तरी साखरेचा उठाव नाहीये, उठाव नाही. बांधवांनो, माझा तसं साखरेचा संबंध नाही, पण कल्याणराव काळे काही दिवसापूर्वी, महिन्यापूर्वी एक दिवशी फोन केला आणि कारखान्याची परिस्थिती सांगितली आणि सांगितले, दादा मला बँकेची आवश्यकता, आम्हाला पैशाची आवश्यकता. मी म्हणलं, एक सिंधुदुर्गात बांधव साडेतीनशे चारशे किलोमीटरवर आमचा कोकण आहे, मी कारखाना सोलापूरमध्ये आहे, आपला काय संबंध असं बोललो नाही. काळेना आणि आमच्या चेअरमन सतीश सावंतला बोलवलं आणि सांगितलं, काळेना मदत करा, तिथला शेतकरी माझा जगला पाहिजे, तिथल्या शेतकऱ्याला मदत व्हायला पाहिजे, या हेतूने त्यांना मी मदत करायला लावतो. हा आमचा दृष्टिकोन आहे. बांधवांनो, पण मी तुम्हाला एक सांगू, शिंदे साहेब इथे बोलत होते, त्यांचा मतदारसंघ आहे. काम केल्यानंतर जिंक निवडणूक जिंकता येतात. शिंदे साहेब हे माझ्या माझ्या याच्यावर जिंकता येईल असं मत नाही. काम केल्यानंतर लोक निवडून देतील, सेवा केल्यानंतर लोक निवडून देतील, दुष्काळ निवारण केल्यावर निवडून देतीलच. हा विश्वास. काय माणसं निवडणुकीला कशी फिरतात, मतदान कसं होतं, निवडून कसे येतात मला माहिती. काम केल्यावर जर निवडून आलेच असते तर सुशील कुमार आणि नारायण राणे पडले नसते, पडले नसते. राज्याचे दोन्ही आम्ही मुख्यमंत्री, ते तर दिल्लीला होम मिनिस्टर, सभागृहाचे नेते होते. का असं होतं? काय कमी करतो? दिवस रात्र आमचं एकच असतं, ध्यास एकच, माझा शेतकरी, माझा मतदार हा सुखी समाधानी व्हावा, त्यासाठी हवं ते करण्याची तयारी आमची असते आणि तसं आम्ही करतोय. याच्यापेक्षा आमचा वेगळा स्वार्थ नाही. पण निवडणूक आल्यानंतर आम्हाला भाषण का करावी लागतात, आम्हाला मत द्या का सांगावं लागतं? मी त्या प्रचारालाही जात नसायचो. मी सहा वेळा तसा निवडून आलो कोकणातून विधानसभेत. सातव्या वेळेला वाटलं मला आता परत निवडून देतील, मी आपला महाराष्ट्रावर फिरतो. मी महाराष्ट्रावर फिरलो, मतदानाच्या दिवशी गेलो, रिझल्टच्या दिवशी गेलो आणि झोपलो. तसं का होतं? असं होऊ नये. चांगला लोकप्रतिनिधी भेटायचा असेल, चांगला लोकप्रतिनिधी, चांगली सेवा करायची आहे, प्रश्न सोडवायचे आहे, न्याय हक्क मिळवून द्यायचा असेल तर जनता त्याच्या मागे खंबीर उभी राहिली पाहिजे. जनतेने विश्वास द्यायला पाहिजे, आम्ही तुमच्या मागे आहोत, आमचे प्रश्न तुम्ही सोडवा, आम्ही तुमच्या मागे खंबीर उभे राहू, तुम्ही काय काळजी करू नका. असं जेव्हा होतं तेव्हा चांगले लोकप्रतिनिधी मिळतात. नाही तर दरवर्षी चेंज, दरवर्षी फरक, हा फरक बरा ना, बरा ना. आणि म्हणून बांधवांनो, कल्याणराव काळे एक चांगला कार्यकर्ता, मी मुद्दाम आलो. तसं कारण माझ्याकडे होतं, तब्येत बरी नव्हती, मागच्या आठवड्यात ऍडमिट होतो. तर मी म्हणलं कल्याणराव काळेच्या कार्यक्रमाला काही झालं तरी जायचं. औषध खाऊन इथे आलो, आता पण जेवलो नाही आम्ही. हे कशासाठी, कोणासाठी आणि का? फक्त शेतकरी आणि माझे मतदार, जनते जनते तुम्ही तरले पाहिजे, तुम्ही सुखी समाधानी व्हायला पाहिजे, तुमची मुलं बाळ शिकली पाहिजे, ती कर्तृत्ववान व्हायला पाहिजे. एक वसंतराव काळे साहेब गरिबीतून वर येण्यात त्यांनी आपलं कर्तृत्व दाखवलं. कुठे होते ते, काय शिकले ते?
एक सरपंचापासून ते कुठे किती पदं मिळवली, कारखाने उभारले, बहात्तरच्या दुष्काळात डाळिंब लावून एक क्रांती घडवली या भागात शेतीमध्ये. काय नाही केलं बघा, एवढं ते करू शकतात तर आमचे कल्याणराव काळे करतील. तुम्ही जनतेने त्यांना साथ केली, साथ करी करा. माझं तुम्हाला सांगणं आहे, कल्याणराव काळे आहेत, आज दिवस रात्र झटताय, त्यांच्या पाठी उभे राहिल्यास नक्कीच ते तुम्हाला न्याय मिळवून देतील असा माझा विश्वास आहे. मी काय, आमचे सुशीलकुमार शिंदे काय, कल्याणरावांनी हाक म्हटल्यानंतर मारल्यानंतर आम्ही केव्हाही हो म्हणायला तयार आहे, तेवढा याने विश्वास ठेवा, एवढा विश्वास ठेवा, असं काम करा. काम आणि कार्य असं करावं की जनतेला विश्वास वाटला पाहिजे, हा माझा नेता, हा माझ्यासाठी काहीतरी करेल, असा विश्वास निर्माण करण्याचं काम नेत्याने करावं, विश्वास ठेवायचं काम जनतेने करावं. आणि असं केल्यास तिथे प्रगती नांदते, तिथे दुष्काळावर मात करू शकतो, तिथे गरिबी राहणार नाही तर समृद्धी येईल. बांधवांनो, भगिनीनो, मातानो, आणि त्या दृष्टीने तुमचे प्रयत्न असले पाहिजे. बोलावं असं फार वाटतंय, पण आता तर घड्याळाचा काटा माझ्या हातात नाही. मला मुंबईला पाच पोचायचं आहे, उद्या परत कोकणात दौरा आहे. आज मी एवढंच सांगेन, सहकार शिरोमणी वसंतराव दादा काळे साहेब यांनी कामाचा कार्याचा जो इतिहास निर्माण केला आहे ते काम आणि कार्य कल्याणराव काळे पुढे घेऊन गेल्याशिवाय राहणार नाहीत. मात्र दादा काळेंच्या पाठीमागे जसे तुम्ही उभे राहिलात त्याचप्रमाणे सातत्याने आणि प्रामाणिकपणे तसंच काम आणि कार्य करण्यासाठी कल्याणराव काळेंच्या पाठीमागे आपण सर्व उभं राहाल, उभे राहाल अशी मी अपेक्षा ठेवतो, आशा बाळगतो. आणि आज या ठिकाणी आज सोहळा असताना सकाळपासून तुम्ही इथे आलात, एवढे तास इथे बसलात, शांत चित्ताने बसलात, त्याबद्दल शब्दाने आभार मानणं त्यापेक्षा मी माझ्या कुलदैवताला रामेश्वराकडे प्रार्थना करेन, माझ्या या पंढरपूरच्या जनतेला आमच्या माऊलीने, आमच्या विठ्ठलाने दीर्घ आयुष्य आणि उत्तम आरोग्य आणि त्यांच्या मनोकामना त्यांनी पूर्ण कराव्यात अशी मी प्रार्थना करतो.